नमस्कार. आपला आजचा व्हिडिओ आहे केस, डोळे आणि हाडं यांच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचा. आपलं भारतीय ताट अख्ख्या जगात परिपूर्ण मानलं जातं. यामध्ये वरण, भात, भाजी, पोळी याबरोबर डावी बाजू म्हणजे चटणी, लोणचं याचे असंख्य प्रकार वेगवेगळ्या प्रदेशानुसार बनवले जातात. तसं पाहिलं तर चटणीचं प्रमाण ताटात अगदी कमी असतं, तरीही आरोग्यासाठी मात्र अतिशय उपयुक्त असलेला हा प्रकार सगळ्यांच्याच आहारात रोज असायला हवा. त्याचे हे असंख्य प्रकार भारतीय गृहिणी बनवत असतात. शेंगदाणा आहे, कारळे, तीळ, जवस या चटण्या सगळ्या भारतीयांच्या आहारात असतातही. पण आज मात्र आपण जरा एक वेगळी चटणी पाहणार आहोत. ती आहे कढीपत्त्याची. ही एकदम टेस्टी आहे आणि आबालवृद्ध सगळ्यांना आवडेल याची मला खात्रीच आहे. याशिवाय तुमची हाडं, सांधे, केस, त्वचा, डोळे या सगळ्यांसाठी वरदान असणारी ही चटणी आहे. त्यासाठी आवश्यक असलेले इन्ग्रेडियंट्स कोणते, त्यांचे गुण आणि या चटणीचा उपयोग नेमका कोणाला होतो हे सगळं जाणून घेण्यासाठी आपला आजचा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपल्या भारतीय स्वयंपाकात प्रत्येक पदार्थामध्ये कढीपत्त्यामुळे एक वेगळा स्वाद येतो, एक वेगळी लज्जत येते. पण आपण काय करतो बरं, हा कढीपत्ता कुठल्याही पदार्थातून काढून बाजूला ठेवतो. कढीपत्ता फार गुणकारी आहे, तो सगळ्यांच्या पोटात जायला हवा, यासाठीच ही कढीपत्त्याची जी चटणी आपण पाहणार आहोत ती सगळ्यांच्या ताटात असायला हवी. आता आपल्याला लागणारे इन्ग्रेडियंट्स आपण पाहूयात. अर्थातच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कढीपत्त्याची भरपूर पानं जी आपण धुवून आणि चांगली सुकवून घेतलेली आहेत. बरेचदा कढीपत्त्याच्या झाडावर मावा पडलेला असतो, म्हणजे काळपट प्रकारची बुरशी असते किंवा जाळ्या लागलेल्या असतात, धूळ असते. त्यामुळे आधी कढीपत्त्याची पानं आणली की ती निवडून घ्यायची, चांगली पानं घेऊन ती धुवून सुकवायची आणि नंतरच याचा वापर करायचा आहे. आणि आपले हे दुसरे इन्ग्रेडियंट्स आहेत. यामध्ये आहे फुटाण्याचं डाळं, तीळ आहेत. तिळाचेही अगदी असंख्य फायदे आहेत आपल्या आरोग्यासाठी. ते समजून घेण्यासाठी आपण संक्रांतीला बनवूया एक वेगळा व्हिडिओ. याशिवाय आहे उडदाची डाळ, ही पण ओल्या कापडानं नुसती पुसून घेतली तरी चालेल, धुण्याची गरज नाही. किसलेलं सुकं खोबरं आहे, नंतर लाल मिरच्या आहेत, याचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार ठरवायचं आहे. लसणाच्या साधारण 6 ते 7 पाकळ्या आपण याच्यात घेतलेल्या आहेत आणि आपल्या आवडीनुसार मीठ आहे आणि चटपटीतपणा यावा म्हणून थोडं आमचूर मी यामध्ये घालणार आहे. ज्यांना वारंवार पित्त होतं त्यांनी मात्र या चटणीत लसूण टाळला तरी चालेल. लसूण आणि मिरची याचं प्रमाण प्रत्येकानं आपापल्या प्रकृतीनुसार आवडीनुसार ठरवायचंय. हा जो कढीपत्ता आहे आपला महत्त्वाचं घटक द्रव्य, ते आयुर्वेदानुसार तिक्त आणि कषाय म्हणजे किंचित तिखट आणि तुरट चवीचे आहे. हा गुणानं तीक्ष्ण आहे, लघु आहे, म्हणजे शरीरात रुक्षता निर्माण करणारा, दीपन पाचन करणारा आहे. यामुळे वात आणि कफ या दोन दोषांचा नाश होतो आणि पित्ताचा स्राव व्यवस्थित व्हायला मदत होते.
याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात vitamin A, B, C, calcium आणि आयर्न असतं. यामध्ये जे उडनशील तेल असतं हा यातला महत्त्वाचा कार्यकारी घटक आहे. हे जे तेल आहे ते जंतुघ्न आहे, अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लमेटरी आणि अँटी फंगल असं काम करणार आहे. त्यामुळे काय होतं तर आमांश म्हणजे शरीरातला आमदोष किंवा पचनसंस्थेतला जंतुसंसर्ग कमी व्हायला मदत होते. त्यामुळे अतिसार, ग्रहणी, अग्निमांद्य अशा विकारांना प्रतिबंध होतो. शरीरातले बरेचसे विकार पचनसंस्थेतल्या दोषांपासूनच सुरू होतात. पचनसंस्थेत जो आमदोष पडून राहतो त्यामुळे शरीरात सुजण्याची किंवा कुजण्याची प्रक्रिया सुरू होते आणि त्याला प्रतिबंध करण्यासाठीच आपल्या भारतीय मसाल्यांची मदत होते. अगदी तसंच काम हा कढीपत्ता देखील करतो. आधुनिक संशोधनानुसार या पानामध्ये टॅनिन आणि अल्कलाइड्स असल्यामुळे यकृतासाठी हा अतिशय गुणकारी आहे. त्याचबरोबर यातले इतर व्हिटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, यामुळे यकृताचं संरक्षण करण्याचं किंवा यकृतामधून जे स्राव निघतात त्यांच्यामध्ये सुधारणा करण्याचं, इम्प्रूव्हमेंट करण्याचं काम कढीपत्ता करतो. आपल्या पचनासाठी अतिशय महत्त्वाचे असलेले हे यकृतातले स्राव सुधारल्यामुळे पचनशक्ती आणि मेटाबॉलिक रेट सुधारायला मदत होते. कढीपत्त्यामध्ये कॅरोटीन ऑइलयुक्त व्हिटॅमिन ए असतं आणि तेही भरपूर प्रमाणात, त्यामुळे डोळ्यांसाठी हा अतिशय उपयुक्त आहे. सध्या सगळ्यांना डोळ्यांच्या तक्रारी अगदी लहानपणापासून आढळायला लागल्यात. त्यांना प्रतिबंध करण्यासाठी असे काही घटक आपल्या आहारात नियमितपणे असणं खूप महत्त्वाचं आहे, ज्यामुळे डोळ्यांचं रक्षण होईल, दृष्टी सुधारण्यास मदत होईल. अशा अनेक पदार्थांपैकी महत्त्वाचं एक द्रव्य म्हणजे कढीपत्ता. इतर औषधं उपलब्ध असो किंवा नसो, कढीपत्ता मात्र अगदी सर्वसामान्य माणसाला तोही सहजपणे उपलब्ध होतो. कढीपत्त्यावर अनेक संशोधनं झाली आहेत. त्यापैकी बऱ्याच संशोधनांमध्ये कढीपत्ता कोलेस्ट्रॉल, मधुमेह आणि वजन या समस्यांसाठी उपयुक्त सिद्ध झालाय. आता हे सगळं काय आहे तर पचन नीट न झाल्यामुळे शरीरात जमा झालेले विषारी घटक आहेत, त्याला आपण वेगवेगळी नावं देतो. जसं रक्तवाहिन्यांमध्ये दोष जमा झाला की त्याला कोलेस्ट्रॉल म्हणतो, रक्तातली साखर वाढते अपचन झालेली तेव्हा मधुमेह होतो आणि चरबी वाढते तेव्हा स्थूलता किंवा ओबेसिटी निर्माण होते. म्हणजे काय तर शरीरात काही ना काही अनावश्यक जमा झालेले दोष आहेत, त्याचा परिणाम म्हणजे हे आधुनिक जीवनशैलीचे रोग आहेत. या सगळ्यांना प्रतिबंध करणारा हा कढीपत्ता म्हणूनच प्रत्येकाच्या आहारात असायलाच हवा. आयर्न, कॅल्शियम आणि अनेक व्हिटॅमिन्स असल्यामुळे हे सहजपणे उपलब्ध होणारं जे पान आहे ते केसांच्या सगळ्या समस्यांसाठी अगदी वरदान आहे. नियमितपणे कढीपत्ता 2 महिने 3 महिने तुमच्या आहारात घेऊन बघा, तुमच्या केसांच्या सगळ्या समस्या कमी होतील. जसं वारंवार कोंडा होणे, केस गळती, केसांना फाटे फुटणं किंवा केस खूप जास्त प्रमाणात किंवा अकाली पांढरे होणं, या सगळ्या समस्यांना हा कढीपत्ता प्रतिबंध करतो. मात्र तो योग्य प्रमाणात नियमितपणे तुमच्या आहारात जायला हवा. फक्त फोडणीत कधीतरी कुठल्या तरी पदार्थातला कढीपत्ता तुमच्या या सगळ्या समस्यांचं अर्थात समाधान करू शकणार नाही. त्यासाठीच आज आपण कढीपत्त्याची पावडर आणि कढीपत्त्याची चटणी पाहणार आहोत.
कढीपत्त्याच्या पानांचा बाह्य उपयोग देखील होतो बरं का. म्हणजे अंगावर पित्त उठणं, खाज येणं, वारंवार कोंडा होणं अशा त्वचेच्या समस्यांमध्ये कढीपत्त्याच्या पानांची पेस्ट करून लावली तर खूप छान फायदा होतो. कढीपत्ता सगळ्यांच्या आहारात योग्य प्रमाणात जावा म्हणून आपण दोन प्रकारे याचा वापर करू शकतो. तर पहिला प्रकार आहे पावडर करून वापरणं. कढीपत्त्याची पानं ताजी आणावी, निवडावी, धुवून नंतर चांगली सावलीमध्ये सुकवावी आणि नंतर त्याची मिक्सरमध्ये पावडर करून ठेवावी. थालपीठ, पराठे, भाज्या अशा कुठल्याही पदार्थांमध्ये तुम्ही युक्तिपूर्वक ही पावडर वापरू शकता. त्याने पदार्थाचा स्वाद वाढतो आणि आपलं स्वास्थ्यालाही फायदा होतो, असा दुहेरी फायदा होतो. दुसरा आपला आजचा अगदी सोपा चटपटीत पदार्थ म्हणजे कढीपत्त्याची चटणी. चला तर बघूया आता या छानशा चविष्ट चटणीची रेसिपी. त्यासाठी अगदी थोडंसं तेल किंवा तूप गरम करायचंय आणि त्यामध्ये आधी उडीद डाळ चांगली परतून घ्यायची. डाळ चांगली गोल्डन किंवा थोडी लालसर होईपर्यंत परतायची, म्हणजे त्यामध्ये कच्चेपणा राहत नाही. थोडंसं तेल शिल्लक राहतं, त्यात लसूण आणि लाल मिरची थोडी परतून घ्यायची. यानंतर फुटाण्याचं डाळ, खोबरं आणि तीळ हे सगळे पदार्थ सुकेच भाजून घेतले तरी चालेल. सगळ्यात शेवटी कढीपत्ता परतून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पानं अगदी कुरकुरीत झाली की त्याचा खूप छान खमंग असा वास येतो. नंतर हे सगळं साहित्य थंड करण्यासाठी ठेवायचंय. थंड झाल्यानंतर हे सगळं मिक्सरमध्ये टाकून त्यात थोडंसं मीठ, आमचूर पावडर, चिमूटभर हळद घालून मिक्सरला फिरवायचं आणि ही झाली आपली कढीपत्ता चटणी तयार. या चटणीमध्ये तुम्ही आवडीनुसार हरभरा डाळ परतून घालू शकता, शेंगदाणे घालू शकता. हिवाळ्यामध्ये हरभरा डाळ किंवा शेंगदाणे घातले तर चालतीलही, पण ज्यांना वाताचा किंवा पित्ताचा त्रास आहे त्यांच्यासाठी हे पदार्थ कमी असावे म्हणून मी आजच्या आपल्या चटणीत हे दोन्ही पदार्थ घेतले नाहीयेत. आता या चटणीचा फायदा कशा कशासाठी होणार आहे, कारण फक्त कढीपत्ताच नाही तर इतरही घटक द्रव्यांचं योग्य कॉम्बिनेशन असल्यामुळे याचे तसे तर असंख्य फायदे आहेत, पण आपण आज महत्त्वाचे 5 फायदे पाहूया. पहिला आहे केसांची समस्या. कोंडा, केस गळती, केस पांढरे होणे, केसांची वाढ न होणे याच्यामध्ये याचा फायदा होणार आहे. दुसरा उपयोग आहे डोळ्यांसाठी, म्हणजे डोळ्यांची शक्ती वाढवण्यासाठी आणि डोळ्यांचे विकार कमी करण्यासाठी किंवा प्रतिबंध करण्यासाठी, अशा दोन्ही प्रकारे ही चटणी उपयुक्त आहे. या चटणीचा तिसरा उपयोग आहे महत्वाचा, वात कमी करण्यासाठी. वातामुळे असंख्य प्रकारचे विकार होतात. सांधेदुखी आहे, हाडांच्या तक्रारी आहेत, अशक्तपणा, मुंग्या येणं अशा अनेक तक्रारी. ही चटणी उष्ण, दीपन, पाचन असल्यामुळे, वातनाशक असल्यामुळे सगळ्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. या चटणीतला कढीपत्ताच नाही तर इतर जे घटक आहेत जसं लसूण, तीळ, उडदाची डाळ, खोबरं हे सगळे वातनाशक आहेत. त्यामुळे सांधेदुखी किंवा हाडांच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम प्रकार आहे हा.
या चटणीचा चौथा उपयोग होणार आहे शुगर, वजन आणि कोलेस्ट्रॉल यांना प्रतिबंध करण्यासाठी. यातले सगळेच घटक दीपन पाचन आहेत, मेटाबॉलिक रेट सुधारणारे आहेत, म्हणजे चयापचय क्रिया वाढवणार आहेत. त्यामुळे शरीरातले जमा झालेले टॉक्झिन्स निघून जायला मदत होते. विशेषतः पिष्टमय पदार्थ असतात आणि प्रोटीन त्यांच्या पचनासाठी मदत करणारी अशी चटणी आहे. आपल्या आहारात मुख्यत्वे गहू, तांदूळ, कडधान्य हेच असतात. या सगळ्यांचं पचन सुलभतेनं व्हावं म्हणून या चटणीची योजना केली तर कुठल्याही पदार्थामुळं <clears throat> वात धरणं, पोट दुखणं किंवा अपचन असे त्रास होणार नाहीत. यामुळे पोट साफ राहतं, त्यामुळे स्थूलता आणि एकंदर अनेक आजार दूर व्हायला मदत होते. याचा पाचवा फायदा यकृत विकारांमध्ये, जसं फॅटी लिव्हर किंवा यकृताचे कुठलेही विकार असताना कढीपत्त्याचा फार छान फायदा होतो. याच्या नियमित सेवनानं यकृताचं काम सुधारतं आणि या चटणीतले इतरही घटक उपयुक्त असल्यामुळे यकृतासाठी देखील ही फार फायदेशीर आहे. हे झाले या चटणीचे 5 उपयोग. आपण आज कढीपत्त्याचे महत्त्वाचे गुण पाहिले, त्याची पावडर किंवा चटणी स्वरूपात त्याचा वापर कसा करायचा हे पाहिलं आणि ही सोपी रेसिपी पाहिली चटणीची, त्या चटणीचे 5 महत्त्वाचे फायदेही पाहिले. मला आशा आहे की तुम्हा सगळ्यांना ही चटणी आवडेल. तुमच्या घरात लहान मुलं असतील तर ती देखील आवडीनं ही चटणी खातील. तुम्ही नक्की करून पहा, तुमच्या मित्रमंडळींनाही हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे सगळ्यांच्या आरोग्यात नक्की सुधारणा होईल. बऱ्याच वेळा केवळ आपल्या आहार विहारात, जीवनशैलीत बदल केला तरी आरोग्यात सुधारणा होते. दरवेळी त्यासाठी काही डॉक्टरी उपचार, औषधं किंवा महागड्या ट्रीटमेंटचीच गरज असते असं अजिबात नाही. अर्थात विकार झाल्यानंतर डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्वाचंच आहे, पण विकार होऊ नयेत म्हणून अशा काही पदार्थांची माहिती करून घेणं आणि त्यांचा नियमितपणे आपल्या आहारात समावेश करणं याचा खूप फायदा होतो हे अगदी नक्की. Arham ayurved चॅनलचा संकल्पच मुळी अधिकाधिक जणांपर्यंत आयुर्वेदाची माहिती प्रामाणिकपणे पोहोचवणं हा आहे, ज्यामुळे जनसामान्यांच्या आरोग्यात सुधारणा व्हावी. हाच प्रामाणिक उद्देश घेऊन arham ayurved चॅनलची वाटचाल तुम्हा सगळ्यांच्या साथीनं सुरू आहे. अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. भेटत राहू उपयुक्त विषयांची अशीच माहिती घेऊन arham ayurved या चॅनलवर. शुभम भवतु. धन्यवाद.